त्या साईडने यायला कोणा जागा नाही आहे. त्या ठिकाणी प्रचंड गर्दी या माता भगिनींची आणि माझ्या बांधवांची झालेली आहे. पुणे ज्या ठिकाणी पार्किंग केलेल्या असते गाड्या असतील, कृपया आपण सर्वांनी त्या गाड्या काढत अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की रॅलीचं या ठिकाणी आगमन होत आहे. मोठ्या संख्येने आमचे युवक कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी आहेत.
स्टेजच्या डाव्या बाजूला उभ्या असणाऱ्या महिला भगिनींना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हा, बसून घ्या. आणखी इतर महिला भगिनी आत येत आहेत, कृपया आपण सगळ्यांनी जागेवर बसून घ्यावे ही आपणास विनंती आहे.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती. असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
या ठिकाणी सर्वात महत्त्वाची नोंद घ्यायची आहे की जे पत्रकार माझे पत्रकार बंधू जे जे मागं बसले असेल त्यांनी कृपया पुढे यायचं आहे आणि माझी सर्व मान्यवरांना विनंती पुढे बसलेली आहे की आपण पत्रकारांना या ठिकाणी जागा करून द्यायची आहे. धन्यवाद.
अतिशय भव्य दिव्य स्वरूपाची ही रॅली आणि आपणा सगळ्यांचं प्रेम या महाविजय संकल्प सभेसाठी आपण सर्वजण आलेला आहात आणि लगेचच व्यासपीठीय कार्यक्रमास आपण प्रारंभ करत आहोत. या महाविजय संकल्प सभेला संबोधित करण्यासाठी प्रचारार्थ या ठिकाणी आज आगमन होत आहे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री सन्माननीय नामदार श्री JP Nadda साहेबांचे. हजारोंच्या संख्येने ही गर्दी या स्क्रीनवर आपण अनुभवत आहात आणि स्वयंस्फूर्तीने महिला भगिनी, लाडक्या भगिनी या रॅलीत सहभागी झालेल्या आहेत आणि हजारोंच्या संख्येने तरुण युवक या रॅलीमध्ये सहभागी आहेत. आपणा सगळ्यांचे शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत आहे. या महाविजय संकल्प सभेचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण आलेला आहात. शिर्डीच्या पावन पवित्र तीर्थक्षेत्रात आपले मनपूर्वक स्वागत आहे.
तिला मिळणार, अभय तिला मिळणार. हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा.